लाभ विचाराचे पोटी तुकोबाराय म्हणतात. म्हणून विचार करा, लाभ होईल. विचाराचे पाच फायदे ज्ञानोबाराय तुकोबरायच्या वाङ्मयात आलेले आहेत. एक नंबरचा फायदा तुम्हाला लाभ होईल. दोन नंबरचा फायदा तुमची प्रपंचातून मुक्तता होईल. तीन नंबरचा फायदा तुमची अहंकारातून सुटका होईल. चार नंबरचा फायदा तुमची मायापाशातून सुटका होईल. आणि पाच नंबरचा फायदा तुमची सहज मरणाच्या दाढेतून सुटका होईल. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
तुकोबारायने विचाराचे पाच फायदे सांगितले. पाच फायद्याला देखील ज्ञानोबाराय तुकोबरायची प्रमाण आहेत बरं का. अभंगाचा विस्तार फार मोठा आहे, धावत्या वेगामध्ये आपल्याला बघायचा आहे. म्हणून लाभ विचार केल्यानंतर लाभ मिळतो आणि विचार केल्यानंतर प्रपंचातून तुमची सहज सुटका होते. कोणाला वाटतं आता मुलाची लग्न झाली, संसार त्यांच्या ताब्यात द्यावा, आपण खुशाल वारीला जावा, असं कोणाला वाटत नाही. परंतु वाटणं साहजिक हे सत्य आहे बरं का. प्रपंचात सारखं कुठून कुठं राहावं, बरं तुरुंगात राहावं का हे कोणाला आवडतं का? तुरुंग आहे. म्हणून संसारामध्ये राहत असताना या ठिकाणी विचार करावा. म्हणून ज्ञानोबाराय या ठिकाणी म्हणतात, तैसे विचारून या ठिकाणी सहज प्रपंच सांडवले, मग तत्वता तत्व उरले ज्ञानी असे. मग तत्व जे उरत, विचार करून जर या ठिकाणी प्रपंच सांडून दिला तर ज्ञानाचं तत्व मिळतं. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला. विठ्ठला. विठ्ठला.